मी खाणार मोठे मोठे डेंगा, मी खाणार मोठे मोठे डेंगा.
तुला आहेत काय ते डेंगे?
तुझ्या नशिबात होता तर मग कसा आहे?
एक नंबर मस्त.
कसा आहे रस्सा?
मस्त आहे.
हा, एक नंबर आहे ना?
हां, एक नंबर.
मंडळी नमस्कार, मी रोशन पवार तुम्हा सर्वांचं Yes महाराजाच्या या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर पाठीमागे तुम्हाला गंप्या शेठ दिसत असतील, दिसतायत काय? जरा अंधार आहे, नीट दिसत नसतील, दाखवतो थांबा. हे पहा गंप्या शेठ बसलेत. गंप्या चाय बी प्यालं?
काय?
हा, चहा पिऊन झाले.
हां,
आता गंप्या काय खाणार आहे तो?
अननस.
अननस. आता अननस खाणार आहे गंप्या.
हवा आला ना.
आणि इकडे हा बघा, हा आमचा गंप्या आहे काय.
अननस.
होय गंप्या, होय गंप्या.
एक अंपिया, एक अंपिया,
आजी तिकडे बसले आतमध्ये.
एक अंपिया.
हा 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 हा, पाहिजे तुला, पाहिजे तुला. अरे अरे बापरे, कुठं उडी हे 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 पाहिजे, मोबाईल पाहिजे. हा गंप्या बाबा तिथे बघ, गंप्या दिसतोय ना? हा बघ गंप्या दिसतोय ना?
ए बघ.
चला आपण अननस खाऊया. दिसतोय ना? कसा दिसतोय? हसते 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 हसते. बरं चला आपण आता काय खाऊया?
अननस.
अननस, अननस खाऊया. खराब आहे की काय ता?
काय खराब झाला?
थोडासा खराब निघाला अननस.
काय म्हणतो?
हिला देऊयात नको,
मी काय
तिच्या वाटणीचा फुकट गेला.
तुला नाही.
आरूच्या वाटणीचा.
हम्म,
हा खा खा. आरूच्या वाटणीचा खराब निघाला.
ए गबरा रेडी.
साकार, मस्तपैकी साकार. आणा गो गंप्याचा आणा का विचार वाट बघताय कधीपासनं.
वाद जसे
अशा प्रकारे गंप्या चाललेला इकडे. काय गंप्या?
अननस.
हा अननस खाऊन सांग कसं आहे.
अननस.
चला खावा पटकन.
म्हणजे जेवण नाही ना काही खाऊन तिथं.
काय काय जेवण नाही म्हणजे जेवण नाही, फळ आहे फळ.
हेच फळ आणतात.
मग जेवण आहे, जेवण उद्या, उद्या येशील ना जेवायला? हा कामावर जाणार की? चालेल. तर गंप्या दिवसभर कामाला जातो, तर संध्याकाळी आल्याच्या नंतर एक तरी फेरी आपल्याकडे असतेच. तर म्हटलं आज थोडं तुम्हाला आता ते व्लॉगमध्ये दाखवूया, नाही तर मग गंप्या कुठे गेला, आपला गंप्या शेट कुठे गेला असं तुम्ही विचारत असता. तर बरं, आता उद्या खेकड्याचा रस्सा मस्त कालवण करायचं आहे. तर टायटल थंबनेलला तुम्ही ते पाहिलं असेल, तर उद्या आपण दाखवू. आणि गंप्या जर घरी असला किंवा जवळपास जर कामाला असला तर त्याला जेवायला बोलवू. गंप्या असला जवळ ते येशील ना?
हा, जवळ येईल, बघूया.
बघूया, जवळ असला तर. पण कुठे मायाबरोबर येशील ना?
लांब गेलो तर मग
ठीक आहे. राजापूरला वगैरे कुठे लांब लांब कामं सुरू असतात. मया शेटकडे कामाला असतो गंप्या, आपल्या जुन्या प्रेक्षक वर्गाला सगळं माहिती आहे. तर बरं, तर तुम्हाला आता हा व्हिडिओ पुढे आता उद्या कंटिन्यू होणार आहे आणि उद्या मस्त तुम्हाला खेकड्याचा, चढणीच्या खेकड्यांचा मस्त झणझणीत रस्सा पाहायला मिळणार आहे केलेला रोहीच्या हातचा. ठीक आहे गंप्या, चला गंप्याचा आपण इथेच निरोप घेऊया. चल गंप्या, झाला खाऊन?
हा.
ओके, मग उद्या जर अशील जवळ तर ये मग मस्त खेकड्या झणझणीत रस्सा खायला. आणि जर नाही आलास तर मग संध्याकाळी ठेवून देतो तुझा, संध्याकाळी ठेवून देतो, मग डब्यातनं घेऊन जा किंवा मग संध्याकाळी जेवायला ये.
बाय तसं संध्याकाळी.
ठीक आहे, चलो Bye, good night होऊन जाऊ तिकडे.
चालेल. Bye bye.
good Night म्हणजे अजून व्हिडिओ पुढे आहे पण मध्येच गुड नाईट होऊन जाते, हरकत नाही.
Good night. Good night. Thank you, welcome. Bye bye.
चला व्हिडिओ पुढे उद्या कंटिन्यू होईल लगेच 0 मिनिटात.
3 मिनिटं.
एक मेलाय त्यातला.
हा
एक मेलाय.
पाणी कर.
असे मरतात, रात्रभर होते ना, बांधून ठेवले होते ना, त्याच्यामुळे काही मरतात.
ताटली कुठे ठेवले ग?
ताटली दे बघ. मला दे ना.
कशासाठी तुला?
टिंगे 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 टिंगे. कोणाला माझ्या पायाखाली मेला जिवंत आहे रे. हा बघ, हे बघ, मला दे डेंगेवाले छोटे.
दे फक्त डेंगा काढून दे, मी बाकीचं कुठते. चावला की?
मला सगळे डेंगे, सगळेचे सगळे.
अगो काय नाही करत आहे गे. <laughs>
अरे मम्मी देतो, मी पकडतो ते. एवढी घाबरते ही. मी एका हातातच पकडतो. किती घाबरी गो घाबरी.
तू माहित आहे.
बाजूला हो, मला बघूच दे.
धर धर आरो.
दे. ए,
का आता का?
बस. दे तोडते.
इकडनं वरतून पकड.
एक साइड तोडलेली आहे.
एक साइड तोडली तिने.
कसं होतं थांबा गं. कंट्रोल.
अरे काय नाही करते, धर.
मी एवढं पकडलं ना
लय जोर लावावा लागतो.
आणि एवढी घाबरी. मी एका हातात पकड, मी एका हातात पकड.
धर.
ये बाई.
वरतीच करून आणलं.
बाबा माझ्या एवढी घाबरी. डेंगा मी खाणार मोठे मोठे डेंगा, मी खाणार मोठे मोठे डेंगा, मी खाणार मोठे मोठे डेंगा.
तुला आहेत का डेंगे?
हे के हे के हे के डेंग हे
येऊ कसे?
मला दे ना दे पकडायला डेंगी काढून. एक साइड मला काढायला दे.
धर.
बाबा
काय नाही करते की.
कसा?
हम्म हम्म.
किती महागात पडला आता.
चेचून टाकू. साफ करून झाले आहेत आणि आता हे जे डेंगे आहेत ते आपण पाट्यावरती मस्त वाटून घेऊया.
तेल टाकलंय, आता मसाला टाकूया.
मिरची पावडर.
मिरची पावडर, गरम मसाला थोडा, थोडी हळद. हे आता जी मी टाकले ती कांदा टोमॅटोची पेस्ट होती, कांदा टोमॅटो कोथिंबीर वगैरे वाटप टाकायचं आहे अजून. तर सुरुवातीला हे कांदा टोमॅटो आणि लसूण वगैरे कोथिंबीर वगैरे मी कांद्यात तेलात चांगली परतून घेते. तर हे खोबऱ्याचं वाटप, थोडं खोबऱ्याचं वाटप टाकते, ते पण मस्त तेलात परतून घ्यायचं खोबऱ्याचं वाटप.
आणि आता मग खेकडे टाकायचे आपले. हा जो कुर्ल्यांचा मेंदू होता तो टाकून घेतला त्याच्यासोबतच. आणि थोडं शिजण्यासाठी आता पाणी मारून झाकण ठेवून देते. आता शिजण्यासाठी थोडं पाणी घालून झाकण ठेवून देते आणि तोपर्यंत जे पेंदे चेचले आहेत त्याचा रस काढून नंतर मग वरून टाकून घेते.
तुळशी रोडचा आहे, तुळशीवर घाण.
हा पेंद्यांचा रेस, डेंग्यांचा रस काढून घेते मी, असं गाळून घेते गाळणीने. मग अशी जे चेचून आणलं ना ते. आणि आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
तर जरा कामानिमित्त बाहेर गेलो होतो आणि इतक्यात गंप्या शेट पण आला आणि गंप्या शेटला रोहीने वाढलंय जेवायला. बरं गंप्या सांग, खाऊन सांग कसं झालंय.
हम्म.
आणि आज कामावर नाही गेलास?
आज कामावर नाही इथं.
सुट्टी होती आज?
सुट्टी.
बरं, तुमच्या तुझ्या नशिबात होता तर मग. कसा आलाय, कसा आहे रस्सा?
एक नंबर मस्त. मस्त मस्त आहे.
हा एक नंबर आहे ना?
हां, एक नंबर.
चालेल, ठीक आहे. तुझा गुड नाईट होऊन, गुड नाईट आता गुड नाईट होऊन जाते कारण व्हिडिओ संपूया. चला, गुड नाईट तर नाही, काय काय गुड आफ्टरनून बोल. चला हरकत नाही.
Good afternoon.
चला, तुम्ही जेव्हा पण व्हिडिओ बघत असाल तेव्हा गुड नाईट आहे असं समजा. चला गंप्या, चल व्हिडिओ संपूया आता.
Good afternoon. Good afternoon.
Good afternoon. हा काय
<laughs>
बरं, ठीक आहे, ठीक आहे. चला बाय बाय बोलतो नेहमीच्या जगात.
Bye bye.
Bye bye, thank you.
Thank you, welcome.
Bye bye.
Bye bye.
तर आरू खेळते मैत्रिणीसोबत हिच्या. हे पहा, आणि आता व्हिडिओ एंड करायचा. आरू डेंगे
नंतर
नंतर पोट भरलंय डेंगे खाऊन, मस्त आहे की.
हा मस्त पैकी खिचडी खाऊन चालेत चालेत.
खिचडी का शाळेत खिचडी मिळाली?
हा, नुसतं डाळ भात खिचडी, डाळ भात.
अरे वा, खिचडी तू खाल्ली खिचडी?
हा, हिने एकदाच घेतली, मी दोनदा घेतली.
हा तू दोनदा घेतली. अरे वा, मग पोट भरलंय तर मग आता नाही खात डेंगे, नंतर खाशील.
नंतर
बरं चला मग व्हिडिओ संपवा.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Yes Maharaja, bye bye, thank you, welcome.